बरोबर आमच्या बड्डेच्या वेळेस लाईन गेली, समूह एकदम अंधारात गेली.
बाबा, बॅटरी आण ना बाबा.
तरी आकाचा उजीड पा दिव्यावर पडा लागला. <laughs>
काय म्हणतो?
काय मंत्र फुगलं तिनं, मंत्र फुगलं तिनं. मला वाटते कन्नी किन्नी कधी तुला आता. हे आमच्या स्लॅबले झरा लागला होता. दर पावसाळ्यात नी पाणी लागते दिले. खोलून देऊ मग.
छत्री देऊ का?
कुठं चालले तुम्ही आता? कोण्या मंदिरात?
विठ्ठल मंदिरात.
जा मग फटाफट, पाण्या पावसात. छत्री घेऊन जा, छत्री. गेले, बाय. हे घे मा, चौथ्यात घे, चौथ्यात घे, मी फोलून देतो. हे गेले, लगेच्या लगे पाणी चालू झालं. आई वल्ली होतं तू, ये लवकर, पाणी चालू झालं. बरसात के दिन आए. लगेच्या लगे पाणी चालू झालं. हे गेली की नाही तर आवाज पण कसा वाढला. अरे बापरे, ह्याच्यात पाणी नाही दिसायला लागलं, पण पाणी येत आहे तरी. हे बा, हे चालू झालं आता पाणी.
त्यातलं कधी मग
काय हे पाणी चालू झालं. आमच्या इथच्या पोळ्या गेल्या आणि लगेच्या लगे पाणी आलं आणि आमच्या बया खायला लागला मस्त पाण्याचा आनंद घेत चॉकलेट. काय खाताय मग बाबा, काय खाताय सांग ना, काय खाताय? चॉकलेट मग बोल, चॉकलेट. झोपीतून उठला, काहीच बोलत नाही लेकाच्या. बया मम्मी वल्ली होती आता, आता वल्ली होती मम्मी पाण्यानं. पूजा करायला गेली देवाची. बापले पाणी किती येत. बाप, वरतूनही धार सुरू झाली आहे. हे आमच्या स्लॅबले झरा लागला होता. दर पावसाळ्यात नी पाणी लागते दिले, बरोबर खाली येते असा. सब बोललं झालं जिकडे तिकडे एकदम पावसाचं वातावरण. आणि आमचा पोईन भाऊ या टाइमले वावरात आहे म्हणलं, या टाइमले एवढ्या पाण्यात पावसात वावरात जाऊन बसला. आणि पाणी पाऊस आला की लेकाचा बरोबर वावरात जाऊन बसते. आणि आज भैयाच्या मम्मीच्या आहे बर्थडे. कोणाच्या बर्थडे आहे भैया? बोल ना, मम्मीच्या म्हण, म्हण ना. काहीच बोलत नाही शकलं, नुसतं चॉकलेट खायला लागलं, झोपीतून उठलं ते. भैयाच्या मम्मीचा बर्थडे आहे आज. आम्ही संध्याकाळी एकदम घरगुती बर्थडे साजरा करणार आहोत. आम्ही एक केक आणलेला आहे मस्त. पप्पी घे सगळ्याची, पप्पी घे, चल पप्प्या घे.
हा, माझी पप्पी, सर्वांची पप्पी.
नाही घेत टाकलं हे.
अरे ह्या हॅपी बर्थडे आला, उठा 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 उठा, आला, उठा.
हरते आला हॅपी बर्थडे आला.
<laughs> बर्थडे कोणाचा आहे ले बर्थडे? अजी तू बर्थडे कोणाचा आहे? <laughs> ते त्या सुब्राच्या मम्मीला सांगते, आमच्या बली मम्मीचा बर्थडे आहे म्हणते.
मागं वळ तू, मागं वळ.
मग अशी
हा मम्मी कापते.
चला म्हणा हॅपी बर्थडे.
तर समूचा बर्थडे आहे आणि आम्ही बर्थडे साजरा करायला लागलो. हे केक आणला मस्त मस्त.
बस रे इथं.
बयान तू हम्म
हो, नाव नाही लावली.
पाणी सुटलं तिने. थांब. ए, तिथे थांब ना.
लावता का?
चिकटपट्टी पाहिजे.
डबल.
हाजा हाजा लाव.
आणि ते चिपकून
नाही ना, तिथं चिपकून जोऱ्या लाव. त्याच्या खाली पाय, चिकटपट्टीच्या खाली हे आलेलं आहे. हे वा, कशी चिपकणार आहे ते?
हो आलं.
अहो लाव ना ते बरोबर, काढणं ते ते वरचं.
काय आलं?
बड्डे गर्लले काहीच समजत नाही.
काय चुललो
लाव. हम्म चिपको झालं. बर्थडे आहे
चला बसा, चला बसा, बसा, बस. चला ये का पटकन, ये का.
आता दिदी राहिली
दिदूचा. बा दिदू राहिली.
दिदी तर राहिला.
झिंगडिंग झिंगडिंग झिंग झिंगडंग दगडंग दंग.
हो.
चला बसा.
आम्ही सगळे रेडी झालो. आमचे बाबा मस्त टाका टाकून आले एकदम शर्ट पॅन्ट घालून.
फोटो काढ ना, फोटो.
दिदू पा एकदम मस्त ड्रेस घातला, गुलाबी कली झाली. भैया पण पा मॅचिंग होण्याचा प्रयत्न केला भैयानं, पण नाही झाला. मी पण नाही झालो. सोनू दिदी मस्त कोणत्यात बसून. आमची आई आजी चिमली एकदम. टीव्ही बंद झाली तर आकाय चिमून नाही शिरेला गेल्या तिच्या आल्या.
हे लाईट नाही लावलं.
आमच्या टीव्हीची <laughs> त्या शिरेला पाहिजे तिघी जणी. याची टॅबलायझरची मागून पिनच जाईल निकाल. टीव्ही बंद.
एक मिनिट.
आता बसल्या, आज सुट्टी आहे, उद्याच लागते तरी.
काढलं पाहिजे आकाश. हे घेऊ मग मी ते जाते टाकू.
इथं शकुनी दिदी बसून आहे इथं मस्त मस्त उभी आहे.
अहो, निघालो. उभी चला बसा, ये रे पटकन.
अहो दिवा नाही लावला तिथं, तुझ्या मावतच नाही वाटते.
आहे ना उजेड वाटते जरासं.
जी जे जा
मी ज्या
ठिकटा गया.
त्याले पाहिजे
डोळे नको लावू.
टीका भैयाला.
भया टीका लावून
हा.
दीदीला नाही, भयाला नाही, दोघाला नाही लावायचा. तुमच्या दोघांचा बर्थडे आहे का?
दीदी लावा रे बाय, त्याच्या दीदी लावा.
दोघाला ओवाळू का? जमलं? हा घ्या.
भैयाच्या बर्थडे.
ए भैयाचा बर्थडे.
ए, इकडे.
यायचे बर्थडे तर किती होतो काय लोकांचे लय चांगल्या घरी आलं म्हणून बर्थडे बर्थडे आहे इथं.
केकच केक खा.
केकच केक कापायला भेटते.
बया कुठे ना ते.
और यहाँ पर डेड is line हो गई है. बरोबर आमच्या बर्थडेच्या वेळेस लाईन गेली, समूह एकदम अंधारात गेली.
बाबा बॅटरी आण ना बाबा.
तरी आकाचा उजीड पा दिव्यावर पडा लागला. <laughs> कशी आता
दिव्याचा उजेड आकार पडायला पाहिजे ना.
आका किती होतात.
ते समजून घ्या गाईज, तसंच आहे आमचं.
ते किती गुदकून हसली मस्त.
थांब ना, तसं नसतं करत. थांब, थांब.
सोनी दिदी आली, अंधाराचा फायदा काय मस्त. आमच्या सोनी दिदीचा हात मोडला, फ्रॅक्चर झालं पोट, बांधून आणला. आणि
मला लवकर घातली ना.
तिकडून नाही बाबा, इकडून उजीड पाहिजे. बेसिंगवर ठेव.
बर्थडे आहे ना बापा, हे बर्थडे.
बर्थडे आहे, बर्थडे दितू नाही कुठ गेली?
म्हणा हा.
अंधारातलाच बर्थडे लय मस्त वाटायला लागला पण.
हम्म जेव्हा आजी
ते उद्या निघत नाही बरोबर.
हम्म
आजी ये. ये थांब बया.
थांब रे भाऊ, किती चिपकली.
ते उद्या तिरपट करावं जरा तिकडे
कसं मधात आहे ना हे.
त्याच्या तोंडावर नाही पडला, त्याच्यावर नाही पडला पाहिजे ते निघ.
निम्मो आली, निम्मो आली. आजी आरामशीर जाय, काय गडबड नाही.
मधात आहे.
घेतला आजीने फोटो.
मधात आल्यावर ते
अच्छा डोळे पाय, डोळे पाय छकुले.
पाहून जा, बरोबर लावतो टिकला नाकाले लावते.
आता उजीड कसा काय आलाय का तर पण?
उद्या उद्या उद्या
हो हो, बाप आले बाप.
जमलं जमलं
केवढं लावलो.
आणलं की कर मला वाट देते.
जमलं जमलं जमलं, बसू दे. असं कर असं कर असं कर.
तेज बाबा राहू दे. हा, ओवाळ ओवाळ ताट. हम्म. काय म्हणून राहिली हो तू?
<laughs> काय मंत्र फुकलं तिनं, मंत्र फुकलं तिनं.
आधी
मला वाटते कन्नी किन्नी कधी तुला आता.
नाही द्यायला.
बस तिथं आता.
अहो फोटो खराब करते का माया तू?
नाही, कोणत्या पण काय नाही, कोणत्या पण
<laughs> लय बदमाश
नाही वाटत कोणत्याच नाही. इथे ये म्हणा, इथे ये म्हणा.
थांब राजा, बसते इथे चुपचाप.
हा डिडू
लाईन येत नाही.
नाही म्हणलं इथं एक पाऊल करणार
कोण राहिलो यार? कोणीच तर राहिलं नाही.
इकडे ये.
झाले चार जण.
आता इथं फिरे ना.
थांब ना तू.
ऐन बर्थडेच्या टाइमला लाईन गेली. आता आमच्या अंधारात धिंगाणा सुरू आहे.
ते फोटो काढताय, फोटो बघा बघा बघा.
इकडे आम्ही लावली बॅटरी, बॅटरीच्या उजिड्यात एवढा उजीड सुरू आहे आता.
कापते ती आता.
काय?
कापतेच ती आता, कापतेच ती आता.
बस बस, असं का बस.
ए बस, होते होते होते.
बस बस, असं का बस.
<laughs>
लय चेलपाड आहे.
सही आहे.
लय ललित तोडले बा ते बाई आता.
काय?
भैया दीदी कशी लढते दीदी?
कशी
हे तशी नाही लढत.
कशी लढते दीदी सांग.
मॅडम पाय ना किती मस्त गोष्टी सांगायला लागल्या कोणत्या इथं. हं, सांग.
हा.
लाईन गेली तर टाइमपास सुरू आपला आला. मला सांग ना तिथं काय झालं, कोण लढत जायचं दिदू? कॅमेरा फोकस केला की आमच्या दिदू मॅडम बनत होते डायरेक्ट.
चिपकली पाय तिथे, चिपकली आहे दिसली का? लाईट ना यांनी का?
लाईन अर्धा घंट्यात नाही थांबावं लागेल.
लाईट लावणार असा मग उजीड पडते त्या याचा काय होते मस्त ना.
आपला.
बाबा जिजू ते डोले थलाब होते बा तशी.
ए दीदी तशी नाही करू.
तसं नाही करू.
होय.
थांबे, लात नको मारू, लाता खाऊन मारू तुम्ही.
आजी लाईन येते की नाही?
दूर ठेवणं, ते दूर ठेवणं.
ये येत नाही म्हणजे काऊन नाही येत ते पण आता काय
अरे
येते नाही.
अगं, हे आजीला काय सोंग पडलं तिथं?
रुमाल घेवा बांधून आहे.
<laughs>
आम्ही एवढं टकाटक तिच्या नाही राहिली.
मा मा फोटो काढ काढ वेरी वेरी यायच्या फोटो.
फोटो काढ.
हा आजी बरोबर आहे. मी आता तुझ्या एवढंच काढला, तुझ्या अख्खा तू टपकला ना, आम्ही एवढंच पाहतो.
मला तर वाटतं मीच वाढदिवसा दिवशी मरतो काय गयाच होय मग आता.
हा काय काय
ते काय काय पाणी पिलं काय म्हणते गिलास
काय पिलं तिनं गोयाडीनं.
थांब ना बे.
तेव्हा पण ते काय ते नरड्यात कसं करू लागलं.
काऊन?
काय त्या ग्लासात काय तू एकच लागे.
तरी उघडा गिलास होता ना.
ए नाच रे भैया, नाच रे भैया ना मोराचा पुरावर नाच बरं.
थांब ना, लाईन नंतर मग आपण
ए तिथं डॅन्स करा ना तोपर्यंत.
खालच्या वरी वर खाली काऊन गेले तुम्ही?
हा हॅपी हॅपी बर्थडे तुम्ही करा तोपर्यंत.
हा, वरचे खाली काऊन गेले? मग डबल बसून नाही तिथे इथं.
नाही ना आली, लाव दे लाव दे, बाबा पशी दे, बाबा पशी नेऊन दे.
चल ये पटकन, या पटकन, केक कापायला या पटकन.
काय बाबा झालं ना?
नाही ना आली.
स्टँड बरोबर ठेवायचं असं असं
चार दिवे लाव, तीन दिवे लाव नाही
मग आजी बस ना, आजी तिथे
नाही आहे ते
का
धक्का मारला
वरती.
आई?
गेला म्हणजे.
तिथं बस ना.
हे बा आमच्या संधीचं इकडले जे बोट आहे ना, आमच्या संधीचं बोट, संधी सांग ना,
दिवे बसा ना दिवे. अय आई, ते दिवे तीन झाले ना इस्त्री आता.
ते रुमाल गिमाल बांधून दिला.
हे आला का हे
दिवे बी वही लावला का?
सांग ना संधीचे दोन शब्द प्रेमाचे.
तिथं बस ना, तिथं बस.
काय रे?
कसं काय झालं बा, काय झालं बा फ्रॅक्चर?
काय नाही बय बया आता पाहिजे बोलवता दरवाजात नाही धरलं तर ते मायवाला.
ठीक आहे.
भैयाले पाय वाचवला आणि स्वतःच बोट टेपवलं आमच्या
अबे ते काय बाय.
बयाले वाजत दरवाजात
संधीनं.
काय करा हे पोरगं पाहिजे ते मुफत खाऊन
मायवाला.
घ्या पटकन, टाइमपास नका करू.
चल घ्या,
ये
ते खाऊन राहिले.
चल बसा बसा, चला चला घ्या.
ये रे, ये पटकन ये रे.
हॅपी बर्थडे स्टार्ट सुरू झालेला आहे.
चला बसा.
चालली जाईल की
चला घ्या लवकर. हा
सध्या आला या पोरानं
लाईन चालली जाईल पट्टी बाई
फोटो काढा, फोटो काढा. चल घ्या.
काडी खाल्ली या पोरानं खाऊन राहिलं.
कोणती ते अबे ते पेटवायची होय ना, पेटव.
मागून खाल्लं त्यानं.
भेटू बाबा, आम्हाला वाटते.
हा हो
हे सोडून टाक.
नाही ना अभि.
व्हिडिओ काढा.
हो
शॉर्ट बंद करून व्हिडिओ काढ.
फोटो काढते का म्हणून आता?
लायटर घे ना.
नाही म्या झाली का माया लॉंग हिडो होय. संधी तो याच्यात शॉर्ट घेऊन कसा
हे मग घेता ना त्याच्यात.
कॅन्डल जलाने का टाइम सुरू. इले डब्बी पेटणं नाही व्हा लागली.
संगीत येऊन राहिली.
या हो.
घ्या ना लय तिथं
हम्म.
काढणं तेवढं
पेटवाली
माय मा, आपली आजी गेली दूर.
पाणी पण अंगावर.
हा पेटो. हॅपी बर्थडे संपला. अरे बाप रे, हॅपी बर्थडे सुरू व्हायच्या आधीच संपला.
हा, हे काय अरे बाबा घ्या केक कापा चला या. ये रे हात दे.
ते इथून आणली होती वीस रुपये, इथेच होती डंगरी आहे ती.
नुसती निघाली. थांबा थांबा, आपण टेबल
अरे सरळ पडते पडते.
त्यानं दिली नाही का ना, मागच्याच केक सोबत दिली ती, यावेळेस दिली नाही.
चला घ्या.
ते मागच्याची उरलेली होय.
Happy birthday,
To you, happy birthday to you.
happy birthday to you.
इकडं पाय.
Happy birthday.
दे दिया Samiksha, happy birthday to you. Didu मान हॅपी बर्थडे टू you मम्मीले.
म्हणा म्हणा हात
दिदू
उठून बसना, उठून बसना.
उठून बसणार, उठून बसणार.
भया म्हण रे हॅपी बर्थडे.
हा, हॅपी बर्थडे.
जे ना दिदुवाल
उठून बसणार.
किती?
देवा दीदीले दिलं की पहिले त्याला पाहिजेत मग.
घे ग, घे ग, घे ग विदू.
खेळायला काही बन.
हॅपी बर्थडे.
ते अवे केक होय ना ते.
खाना केक आहे ना मूर्ख. हा,
हा त्याला पहिले लक्षात नाही आलं का होतं ते, आहे ना.
मम्मी दे.
हॅपी बर्थडे टू मला
मम्मी सर मा दीदी.
टू यू
उपास आहे ना.
अरे अरे
पेढा
झालं.
अरे अरे.
कोणा कोणाला उपास आहे?
पेढा जमत नाही.
सगळ्यालाच उपास आहे.
पेढा नाही ना?
पेड
बंधारा आहे त्याच्यात पेढाही जमत नाही.
हो का?
हा.
मग पन्नास रुपये फुकटात गेले.
पेढा मेला काय पेढा
माय मग पेढा नाही जमत मला.
आता पेढाही माझ्याजवळ आणा ते केक ते ब्रेड ब्रेड मी एका खाऊन देतो ते.
मी खात.
आजी किती पांढरी फटक दिसायला लागली या व्हिडिओ मी.
काय म्हणतात ते सांग मग मी.
काय फोटो आता ये ग बस.
Happy birthday to you
ए भैया खराब नको करू.
Happy birthday to you.
Samiksha.
Samiksha.
दीदी इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ रे
हो समीक्षा म्हणते
समीक्षा.
दिदू, इकडे बघ दिदू, इकडे बघ ना
दिदू बाबू.
दिदू बाबू झाला.
मम्मीकडे. ए दिदू
कोण?
बया.
अरे बापरे, हो झालं सुरू अवकाल्या.
इतकं.
कर भाऊ, कर हो, कर.
दीदी स्माईल पहा, दीदी स्माईल दीदी.
ऍक्शन ऍक्शन दिदू.
लय एक्सप्रेशन भारी आहे दीदीची.
मग आता चालायचं काय?
बापा ब्रँडेड पिन. आता काही ना तुम्ही राहू आम्हाला चारा. गोष्ट अशी झाली, हे सगळ्याला एकादशी आहे. हे बर्थडे पिल्ले एकादशी आहे. हिले छकुली दिदीले ब- एकादशी, आजीले एकादशी, बाबाले एकादशी, आईले एकादशी, अहो,
ते होते थांब ना, मी देतो ना.
तो असं काहीतरी तोंडाला दिला.
सोनू दिदीले एकादशी, सगळ्याला एकादशी आहे. ज्याच्या केकही नाही जमत, काही जमत नाही.
ए दिदू.
म्हणजे आता पुढा केक आमच्याच हाती आहे. ये भैया दिदू पप्पा आणि मी चौघांनाच केक खायचा फक्त.
बाबा बसा तुम्ही सगळेजण बसून फोटो काढू बसा.
ते सरच आहे रे बाप्पा.
हा सुरू. हॅपी बर्थडे.
मोबाईल ठेवून.
हा अरे दुरूनच काही नाही निवत दाखवल्यासारखं <laughs> काहीच नाही आहे, काऊन की याने उपास ठेवले आज.
हा, करा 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 करा. पहिला नंबर लावला.
हे घे, एक फोटो काढ.
हम्म.
ते गिफ्ट उघडून द्यायला लागेल ना.
ये सोनता, एक फोटो घे यायचा.
तोंडात पडते.
सोनता, एक फोटो घे, फोटो घे.
सेल्फी पण घ्या, सेल्फी पण मस्त.
हे घे तुला.
पप्प्या, एक फोटो घे बरं.
कोणतं पप्पे?
ते विनायक माईच्या तिथचा. तर छकुलीना गिफ्ट आणलेला आहे. Yellow yellow dirty fellow sari आणलेली आहे मस्त. हम्म बढिया, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
<laughs>
ते पोळी बरोबर का काय
नाही यायचा काढा पहिले व्हिडिओ.
खाल्ला त्याचा आहे मी.
केक खाऊ राहिला ते केक.
घे.
वाढदिवस कोणाला आणि मजा कोणाची उरायली.
हम्म
एक टी शर्ट घाला म्हणलं उलशी तर नाही.
हो ना.
नाही, ते बिगाऱ्या वाहनाचा
मा माझा काय
आज चांगली वाली ब्रेड आहे ना बुवा?
सकाळी खाजा ना, काय विषय आहे काय?
जा, टी-शर्ट नाही त्याच्याशिवाय केक नको खाऊ.
ती काय आहे ना?
<laughs>
तिचे घालायचे म्हणून.
मग मग इकडं बसा आता सगळे फोटो काढू.
तर अशा प्रकारे बर्थडे साजरा झालेला आहे आणि आमचा आता व्हिडिओ एंड करण्याचा टाइम सुद्धा झाला, कारण की रात्र झालेली आहे. आता मस्त जेवण खावण करून सटा झोपणार आहोत आम्ही. आणि याचा केक खाण्याचा अजूनही धिंगाणा सुरूच आहे दोघा जणांचा. या हे वाटीसाठी रडत होती मॅडम. हे फोटोच गुंग आहे आता बस. आता कशी फोटो आपण स्टेटसला लावू याच्यात विचार आहे. तिथं आला इकडं आमची सोनती देवी आता झोपण्याच्या तयारीत आहे मस्त. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मग जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. Bye bye, good night.